नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत व्यंजन ओळख य ते श्र पर्यंत. य वरून चालू होणारे मराठी शब्द आहे यज्ञ. हिंदीमध्ये आपण यज्ञ म्हणतो, मराठीत उच्चार करताना आपल्याला म्हणायचं आहे यज्ञ. यज्ञ म्हणजेच काय? होम हवन करणे. त्यानंतर याक. याक हा एक प्राणी आहे. यला काणा, याक. याक हा एक प्राणी आहे. प्राणी म्हणजेच प्राणी म्हणजेच ॲनिमल. य य नंतर येतं र, त्यानंतर येतं ल, व, श. तर आज आपण बघणार आहोत य, र, ल, व, श आणि त्यानंतर श, स, ह, ळ, क्ष आणि ज्ञ. त्यानंतर आहे र, रथ. रथ पूर्वीच्या काळी राजा महाराजा यामध्ये बसून जायचे, ज्याला आपण म्हणतो चॅरियट, रथ. रवा, रवा म्हणजे सुजी, रवा. त्यानंतर राम, राम. राम हे एक नावसुद्धा आहे. त्यानंतर आहे र नंतर येतं ल. ल वर्ण लसूण. लसूण म्हणजे काय? गार्लिक. हम सब्जियों में इस्तेमाल करते हैं गार्लिक, लसूण. आता इथे बाणाचा न वापरलेला आहे. त्यानंतर लाकूड. ल वर्ण चालू होणारे शब्द लसूण, लाकूड. लाकूड म्हणजे वूड. ल नंतर आहे व, वाघ. हिंदीमध्ये आपण बाघ म्हणतो. हिंदीमध्ये आपण म्हणताना बाघ म्हणतो, परंतु मराठीत आपण उच्चार करतोय वाघ, कारण व वापरला इथे, ब नाही व आहे. वाघ, वाघ म्हणजे टायगर. त्यानंतर वानर. वानर म्हणजे मंकी. आणि वजन, वजन म्हणजे वेट मशीन, जिस पे हम अपना वजन करते हैं उसको हम बोलते हैं वजन. वानर म्हणजे मंकी. आता याला आपण बंदरसुद्धा म्हणतो, बंदरसुद्धा म्हणतो आणि वानरसुद्धा म्हणतो. त्यानंतर वाघ, वाघ म्हणजे टायगर. व नंतर आहे श. श शहामृगाचा. श शहामृगाचा. शहामृग, शहामृग म्हणजे ऑस्ट्रिच, शहामृग. त्यानंतर शाळा. शाळा म्हणजे स्कूल. शाळा, शाळा याने स्कूल, शाळा म्हणजे विद्यालय. आता हा आहे श शहामृगाचा. त्यानंतर आहे श षटकोनाचा. आता या शला आपण पोटफोड्या श सुद्धा म्हणतो. का म्हणतो पोटफोड्या श? कारण या प मध्ये, प च्या पोटामध्ये आडवी रेष आहे, म्हणून त्याला आपण पोटफोड्या श सुद्धा म्हणतो. षटकोन. षटकोन म्हणजे काय की इथे बघा कोन किती आहे, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा म्हणजे षट, त्यामुळे याला आपण म्हणतो षटकोन म्हणजेच हेक्झॅगॉन. त्यानंतर षटकार. षट म्हणजे सहा, षटकार म्हणजे सिक्स मारणे. क्रिकेट खेलते वक्त जब कोई भी सिक्स लगाता है तो उसको हम बोलते हैं षटकार. षटकार म्हण याने सिक्स लगाना. षटकोन म्हणजे हेक्झॅगॉन. त्यानंतर आहे स. स सस्याचा, ससा. ससा म्हणजे रॅबिट. आणि समई, समई म्हणजे मोठा दिवा. बड़ा वाला दिया जो होता है इसको बोलते हैं समई. समय is different. समय म्हणजे वेळ, परंतु इथे काय लिहिलेलं आहे? समई. समई हा एक मराठी शब्द आहे. समई म्हणजे मोठा दिवा जो आपण विविध कार्यक्रमांमध्ये वापरतो. स नंतर आहे ह. हात. ह वरनं चालू होणारे शब्द हात. हात म्हणजे हँड. ह ला काना हा, हात. हात म्हणजे हँड. हरिण. हरिण म्हणजे डिअर. हरिण. त्यानंतर हत्ती. हिंदीमध्ये आपण काय म्हणतो? हत्तीला हाथी म्हणतो आणि हरिणला हिंदीमध्ये हिरण म्हणतो, परंतु मराठीमध्ये शब्द आहे हरिण. हरिण म्हणजे डिअर आणि हत्ती मराठीमध्ये म्हणायचं आहे हाथीला हत्ती. हत्ती म्हणजे एलिफंट. ह नंतर आहे ळ. बाळ. बाळ. आता ळ वरनं कुठलाही शब्द चालू होत नाही. ये जो ळ है इससे कोई भी वर्ड स्टार्ट नहीं होता है, बट ये अल्फ़ाबेट हम बहुत सारे वर्ड में यूज करते हैं. बाळ. बाळ म्हणजे बेबी आणि माळ, माळ म्हणजे नेकलेस. त्यानंतर आहे क्ष. क्ष क्षत्रिय. क्षत्रिय यानी जो लढाई करते थे पुराने ज़माने में उनको हम बोलते हैं क्षत्रिय. क्षमा. आता इथे बघा क्षमा. क्षमा म्हणजे काय? माफी मागना म्हणजेच क्षमा मागणे. क्षमा मागना, किसी को सॉरी बोलना मतलब क्षमा. त्यानंतर आहे ज्ञ. ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर यानी ज्ञानदेव. ये एक टैलेंटेड पर्सन थे जिन्होंने अपनी उम्र की सोलह साल में इन्होंने बहुत बड़ी किताब लिखी थी जिसका नाम है ज्ञानेश्वरी. उसको हम हिंदी में बोलते हैं ज्ञानेश्वरी. तर ज्ञानेश्वर. ज्ञानी. ज्ञानी म्हणजे ज्ञानी म्हणजे टॅलेंटेड पर्सन, ज्याला आपण म्हणतो ज्ञानी. तो खूप ज्ञानी आहे म्हणजेच वो बहुत बुद्धिमान है म्हणजेच ज्ञानी. ज्ञानंतर आहे त्र. त्रिनेत्र. त्रिनेत्र याने जिसको तीन आंखें हैं, ऐसे सिर्फ भगवान शंकर है, उनको क्या है? तीन आंखें हैं. हम बोलते हैं भगवान शंकर जी को तीसरी आंख भी है माथे पे, इसीलिए उनको त्रिदेव भी बोलते हैं. But Trinetra means with three eyes, means जिनको तीन आंखें हैं. त्रिनेत्र का मतलब नेत्र याने नयन, नेत्र म्हणजे डोळे आणि त्रि म्हणजे तीन. त्रिशूळ.
ट्रिडेंट मीन्स याला आपण म्हणतो त्रिशूळ. आणि त्यानंतर आहे त्रिकोण. त्रिकोण म्हणजे ट्रँगल. त्रिकोण, कोण म्हणजे कोणता आणि याला तीन बाजू आहे म्हणून आपण याला म्हणतो त्रिकोण म्हणजे ट्रँगल. त्र नंतर आहे श्र. श्रमिक म्हणजे जो मेहनत करतो, ज्याला आपण म्हणतो लेबर. श्रमिक, श्रम करणारा, मेहनत करणारा श्रमिक. श्रवण, श्रवण करणे म्हणजे सुनना. कोई भी अगर बात बता रहा है, हम उसको सुन रहे हैं, तो हम उसको बोलते हैं, मराठीमध्ये आपण म्हणायचं आहे श्रवण करणे. मी श्रवण करते आहे म्हणजे मी ऐकते आहे. आणि श्रावण बाळ, Shravan is also name. Shravan मराठीमध्ये एका महिन्याचं सुद्धा नाव आहे श्रावण. आणि श्रावण बाळ म्हणजे श्रावण हे नावसुद्धा आहे आणि मराठी जे महिने आहेत बारा, त्यामध्ये श्रावण हा एक महिना आहे. धन्यवाद.